संतोष देशमुख कुटुंबियांकडून सामूहिक आत्मदहनाचा इशारा. वाल्मिक कराडवर हत्येचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. सरकारला उद्यापर्यंतचा अल्टिमेटम. नाशिकच्या द्वारका परिसरात भीषण अपघात, सहा जणांचा मृत्यू तर पाच जण जखमी. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू. गुलाबराव पाटलांचा पालकमंत्री पदावर अप्रत्यक्ष दावा. कार्यकर्त्यांकडे वाकड्या नजरेनं पाहू नका, विरोधकांना इशारा. महाड एमआयडीसीत बांगलादेशींची धरपकड, एका महिलेसह सहा जण ताब्यात. पोलिसांची शोध मोहीम सुरूच. कोट्यवधीच्या टोरेस घोटाळा प्रकरणी आज सुनावणी. गुंतवणूकदारांचं सुनावणीकडे लक्ष. मकर संक्रांतीनिमित्त पंढरपूरच्या विठ्ठल मंदिराला आकर्षक रोषणाई. विठ्ठल रुक्मिणी रोषणाईत नाहून निघाले.